नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज एक महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. तर आपल्याला असं वाटतं ना, आपल्या घरात खूप धन असावं, पैसा असावा, त्याचबरोबर आपल्याला आपल्या कष्टाचं फळ मिळावं, म्हणजेच आपल्या घरी महालक्ष्मी भरपूर पद्धतीने आपल्या घरी यावी, आरोग्य, त्याचबरोबर धन, सुख, समृद्धी, समाधान सगळ्या गोष्टीसाठी तर आपल्याला एक गोष्ट करायची आहे. तुमच्या घरी तुम्हाला एक चित्र लावायचं आहे. ते चित्र म्हणजे कुठलं चित्र सांगतात, हे चित्र लावा, ते चित्र लावा. तर आता काय करू शकतात, तुम्हाला मी दोन गोष्टी सांगणार आहे. तुमच्या घरात तुमच्या मोबाईलमध्ये फोनच्या वॉलपेपरवर तुम्ही हे चित्र लावू शकता, पण शक्यतो तुमच्या घरात म्हणजे किचनमध्ये, सर्वात महत्त्वाचं म्हणजे किचनमध्ये पूर्व दिशेला तुम्हाला हे चित्र लावायचे आहे. कशाचं चित्र तर संत्री ऑरेंजचं, भरपूर ऑरेंज आहे त्याच चित्र तुम्हाला लावायचे आहे. एक छोटी फ्रेम मिळते ती लावायची आहे. तसंच तुम्हाला किचनच्या पूर्व दिशेला लावायचं आहे. पूर्व दिशा जिथून सूर्य उगवतो तिथे लावायचं आहे. म्हणजे तुम्हाला संधी येऊन तुम्हाला पैसा मिळून नोकरी मिळेल, जॉब मिळवून देईल आणि जिथे कुठे पैसे अडकलेले असतील तिथून तुमचे पैसे आरामात निघतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.